छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा नागपुरातील प्रशांत कोरटकर हा अजून पोलिसांच्या हाती लागलेला नसल्याची नाराजी आधीच असताना आता कोरटकर हा देशातून फरार झाल्याचा दावा केला जात आहे. नेमकं काय घडलं? नागपुरातील कोरटकर नेमका कुठे पळून गेलाय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्याचबरोबर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. जीवे मारण्याची धमकी आणि त्यासोबत महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह भाषेचा वापर केल्यामुळे कोल्हापूरसह राज्यातील इतर भागातून अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. कोरटकर याला स्थानिक न्यायालयातून दिलासा न मिळाल्याने त्याने अटकपूर्व जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मुंबई हायकोर्टात यापूर्वी दिलासा न मिळाल्याने प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याचा दावा करण्यात येत आहे. याविषयीची चर्चा व्हायरल झाली आहे. सोशल मीडियावर त्याचे दुबईतील फोटो समोर येत आहे. प्रशांत कोरटकर सापडत नसल्याने राज्यभरात शिवप्रेमी संताप व्यक्त करताना दिसत आहे. देशाबाहेर पळाल्याचा दावा करण्यात येत असल्याने मोठी खळबळ उडाली. कोरटकर हा दुबईला पळून गेल्याचा दावा करण्यात येत आहे, पण तो कसा पळून गेला याबद्दल दावे प्रतिदावे करण्यात येत आहे. एका दाव्यानुसार तो आधी कोलकाताला गेला आणि तिथून तो दुबईला गेल्याचं समजतंय. तसेच दुसऱ्या एका दाव्यानुसार तो चंद्रपुरात आहे असं सांगितलं जातंय. ज्यावेळी पोलीस त्याच्या घरी छापा मारण्यासाठी पोहोचले त्यावेळी तो तिथे नसल्याने वेगवेगळे दावे करण्यात येत आहे. दरम्यान महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरणे आणि इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर अटकेपूर्वी जामीन मुंबई हायकोर्टाकडून मागण्याची सुनावणी अंदाजे येत्या सोमवारी होऊ शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पोलीस यंत्रणा कुठे कमी पडतीये का? त्या व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे कोरटकर खरंच दुबईला फरार झालाय का? यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.